तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि Nampur road, Satana.
I News.
Satana शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांच्या सभोवतालसह वर्दळीच्या मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण चोवीस तासात मालकांनी स्वतःहून काढून घ्यावेत, अन्यथा नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटविण्याची मोहीम हाती घेतली जाईल, असा समजदारीचा इशारा पालिकेचे मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी दिला. शहरातील शिवतीर्थ, हुतात्मा चौक, महात्मा फुले चौक, जामा मशीद आदी महत्त्वाच्या ठिकाणांसह शहरातील वाहतुकीचा मार्ग असलेला टिळक रोड, ताहाराबाद रोड, साठफुटी रोड या मार्गांवर फेरीवाले, चायनीज खाद्यपदार्थ व फळ विक्रेत्यांनी अतिक्रमण करून वाहतुकीला अडथळे निर्माण केले आहेत. तसेच महापुरुषांच्या पुतळ्यांच्या सभोवताली अतिक्रमणधारकांकडून कोणतेही पावित्र्य राखले जात नाही. या कारणास्तव आणि रस्त्यांच्या कडेला असलेल्या दुकान मालकांनी रस्त्यावर हवाई अतिक्रमणासह दुकानातील विक्रीला असलेल्या वस्तू रस्त्यांवर मांडल्यामुळे वाहन चालकांसह पायी चालणाऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. अशा विविध तक्रारी नगरपालिकेकडे पोहोचल्यामुळे मुख्याधिकाऱ्यांनी शहरातील एकशे अठ्ठ्याहत्तर अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावून चोवीस तासांच्या आत अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा पोलीस बंदोबस्तात मुदतीनंतर अतिक्रमण मोहीम राबविली जाईल, असा इशारा दिला आहे. अतिक्रमणधारकांना नोटिसा प्राप्त झाल्यावर अतिक्रमणधारकांनी मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या समवेत पालिकेच्या सभागृहात चर्चा करून कैफियत मांडली. शहरातील फेरीवाले अथवा रस्त्यावरील खाद्यपदार्थ विक्रेते हे सर्वसामान्य कुटुंबातील असून उदरनिर्वाहासाठी व्यवसाय करीत असल्याच्या भावना व्यक्त करून अन्याय न करण्याची विनवणी केली. मात्र अधिकाऱ्यांनी नियमावर बोट ठेवत अतिक्रमण काढलेच जाईल असे स्पष्ट केले. यावेळी रचना सहाय्यक संकेत बागडे, कर निरीक्षक निषाद सोनवणे, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाय झेड पवार, अतिक्रमण विभागाचे गौरव शिंदे व नोटिसा प्राप्त झालेले अतिक्रमणधारक उपस्थित होते.
I न्युज.